सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्त अंतर्गत खांडेश्वर पोलीस ठाणे शाळांमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सुरक्षाविषयक उपाययोजना तसेच नवी मुंबई police WhatsApp channel cyber helpline या निमित्त जनजागृती कार्यक्रम आयोजित केले. विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयी जागरूकता वाढविण्यासाठी खांडेश्वर पोलीस स्टेशनाच्या वतीने सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात खांडेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे आणि गट शिक्षण अधिकारी सीताराम मोहिते यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. कार्यक्रमात विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आणि सायबर गुन्ह्यापासून संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. खांडेश्वर पोलीस स्टेशनाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांनी विद्यार्थ्यांना सायबर गुन्ह्यापासून कसे सुरक्षित राहावे यावर सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, संशयास्पद व्यक्तीची माहिती पोलिसांना त्वरित देणे आणि स्वतःची सुरक्षा कशी सुनिश्चित करावी यावर भर दिला. गट शिक्षण अधिकारी सीताराम मोहिते यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देण्याचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना सुरक्षा उपायांची आणि सायबर गुन्ह्याविरुद्ध लढण्याची जागरूकता निर्माण होते. ह्या कार्यक्रमात उपस्थित शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना याबाबत अधिक माहिती देण्याची तयारी दर्शवली. यामुळे हा उपक्रम अधिक व्यापक स्तरावर पोहोचेल अशी अपेक्षा आहे.
विभागाने, पोलीस विभागाने, तर त्या परिचयपत्रकाची माहिती आपले शिक्षण अधिकारी हे देतील. तसेच आमच्या पोलीस स्टेशन लेवलवर सुद्धा आम्हाला या पोलीस स्टेशन, तर त्या संदर्भाने आम्हाला आपल्याकडून एक्सपेक्टेड शाळेकडून ही मदत पाहिजे आहे की जेणेकरून अशा घटना घडणार नाही. त्यासाठी काही सूचना आहेत, त्यांनी.